महाराष्ट्रातल्या तरुणाईपर्यंत सहजगत्या ड्रग पोचवणाऱ्या गँग्स आणि त्यांना सपोर्ट करणारं गृह खात्यातले पोलीस हे एक मोठं नेक्सस तयार झालेलं आहे अनेक पानपट्टीवर देखील ड्रग उपलब्ध होतात असं मला अनेक कार्यकर्ते आणि लोक सांगतात की असे प्रकार चाललेले आहेत आणि लहान वयातच ड्रग चा विळखा अनेक तरुणाईला बसायला लागलेला आहे आणि पुणेमध्ये तर प्रचंड हे अनुभव यायला लागलेले आहेत आणि मला वाटतं की राज्य सरकारच्या ग्रह खात्याचं हे टोटल फेल्युअर आहे महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला चांगलं वळण लावण्याऐवजी पब आणि ड्रग या दोन संस्कृतीचा विळखा बसतोय आणि ग्रह खातं या सगळ्यांना थांबवण्याच्याऐवजी दुर्लक्ष करून प्रोत्साहन देतं आहे असं मला वाटतं मला मगाशी पण सांगायचं होतं विसरलं मिळतोय जयंत पाटील मुख्यमंत्री किंवा अ ब क मुख्यमंत्री याच्यात महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याने स्वारस स्वारस्य ठेवू नये आम्ही सत्तेवर आलं पाहिजे हे स्वारस्य पहिलं पाहिजे त्यामुळं आमच्या महाविकास आघाडी तिन्ही पक्षामध्ये स्पर्धा लागू नये आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि निवडून आलेले आमदार त्यावेळी ठरवतील आज कुठल्याही पक्षाने नावं घोषित करणं किंवा हे करणं याने आमची महाविकास आघाडीची एकता ही आ, सक्षम राहिली पाहिजे त्यात कुठे गॅप तयार होऊ नये म्हणून कुठल्याही महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाने मुख्यमंत्री अमकावणार तमकावणार तमकावणार अशी भाष्य करणं टाळलं पाहिजे असं माझं मत आहे त्यांनाही आवडायला लागेल तुम्ही घाई करू नका टाईम इज द सोल्युशन वंचित सोबत मला माहीत नाही अली अलीकडे माझा बाळासाहेबांशी अलीकडे संवाद झालेला नाही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्यामुळे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो नाही आम्हाला यश आलं आता माहीत नाही त्यांच्या मनात काय आणि आम्ही आमच्या महाविकास आघाडीची चर्चा अजून एकत्रित बसलेलोच नाही त्यामुळे इतर पक्षांच्या कन्सेंटने काही करायचं असेल तर करू शकतो आम्ही उद्याच बसणार सॉरी पा पंचवीस तारखेला कालच बसणार होतो पण ते शक्य झालं नाही काँग्रेस पक्षाची दिल्लीला काहीतरी बैठक होती असं मी ऐकलं त्यामुळे आता नवीन तारीख ठरेल लवकर सरकार दोनच राहील आणि सरकार वीस ऑक्टोबरला विधानसभा होणार वीस सप्टेंबरला साधारण कोड ऑफ कंडक्ट येईल अशी अपेक्षा आहे त्याचा अंदाज साधारणपणे एक दोन सप्टेंबर पासून होईल वीस ऑगस्टला निवडणुकीचे मतदार याद्या जाहीर होतील त्यामुळं वीस ऑगस्टनंतर इलेक्शनचा मोड असेल त्यामुळं ह्या बारा दिवसात सरकार ज्या घोषणा करेल त्यांना ते पार पाडण्यासाठी देखील वेळ मिळणार या घोषणा हवेत राहतील कागदावर राहतील आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही त्यापेक्षा उत्तम योजना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी एकीकडं देशाचं नाव खूप मोठं होतं असं म्हणत आहेत मात्र मा एक चिंताजनक बातमी आहे पाणी टंचाईचं संकट भारताची बाजारातील कर्ज क्षमतेची दिवशीची घंटा जी आहे ती वाढते कारण आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी मुडीचा हा भारतासाठी कलर आहे काय काय पाणी संकट जे आहे ते भारतावर निर्माण झालेलं आहे त्यामुळे इतर देशांमधून गाडी नाही आपल्या देशानं दोनशे पाच लाख कोटी रुपयापर्यंत का दोनशे दहा लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज उभं गेलेलं आहे आणि यापूर्वी एक आय एम एफ ने इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जे आहे त्यांनी एक इशारा मागच्या वर्षी दिलेला होता की तुमचं कर्ज काढण्याचा जो वेग आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळं श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल त्यामुळं आधीच काळजी घ्या त्यामुळं मला वाटतं की केंद्र सरकारने या सगळ्या काळज्या घेऊन सरकारमध्ये काम केलं पाहिजे महाराष्ट्र सरकारने त्यांना एवढ्या मोठ्या प्रकारात आता हे आमदार सांभाळण्यासाठी एवढे वर्क ऑर्डर आणि टेंडर काढून कामं दिलेली आहेत त्या सगळ्यांची बेरीज जी आहे त्याचे पैसे द्यायला तीन वर्ष लागतील एवढी आश्वासनं तुझ्या मतदारसंघात पंधराशे कोटी तुझ्या मतदारसंघात चारशे कोटी तुझ्या मतदारसंघात पाच हजार कोटी हे आमदारच घोषणा करत आहेत माझ्या मतदारसंघात मी एवढे आणले त्याची बेरीज केली तर महाराष्ट्राचं बजेट तीन वेळा मांडावं लागेल ही त्या त्या भागातल्या जनतेची फसवणूक आहे त्याच्यापेक्षा काय नाही नारळ फोडणे आणि कमिशन घेणे याच्या पलीकडे कमिटमेंट काही नाही ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जाब्ल्यूमी ऍप डाऊनलोड करावं या धापोळीच्या जीवनात अपडेट राहा